मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही काँग्रेससोबत गेलात, चंद्रकांत पाटील यांचा ठाकरेंवर हल्लाबोल, रोहित पवारांना घेतलं फैलावर. उद्धव ठाकरे आता आपल्यासोबत असायला पाहिजेत असं म्हणण्याचा काहीच प्रश्न नाही. 2014 ते 19 खूप सन्मान दिला, तरी त्यांनी आमच्या नेत्यांवर खालच्या भाषेत टीका केली. केवळ मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेलात असं म्हणत भाजपा नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. तसंच आमदार रोहित पवारांना सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी फैलावर घेतलं. कोल्हापूरमधील कूर तालुका भुदरगड इथे आयोजित करण्यात आलेल्या विजय संकल्प मेळाव्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील पत्रकारांशी बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी चंद्रकांत पाटील यांच्यावर निशाणा साधला होता. याला आज मंत्री पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. आमदार रोहित पवारांना काय कामधंदा आहे? स्वतःची थोडी तरी पत राखून बोलत जा बाबा. मी काय करायचं हे रोहित पवार यांनी मला शिकवण्याची गरज नाही. कोणत्या प्रकरणात आम्ही काय भूमिका घेतली हे ढोल वाजवून सांगण्याची सवय आम्हाला नाही, असं म्हणत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदार रोहित पवार यांना फैलावर घेतलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत कोर्टातील सगळ्या याचिका संपल्या. न्यायालयानं आता निवडणुका घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषदेवर आणि सर्व पंचायत समित्यांवर महायुतीचा अध्यक्ष असला पाहिजे. जिल्हा परिषद झाल्यानंतर लगेचच महानगरपालिकेची तयारी आम्ही करणार आहोत, असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
सगळ्या स्थानीय स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलं आहे, कारण सगळ्या cases local court, high court, supreme court संपल्या. सुप्रीम कोर्टाने आता ह्या शब्दांमध्ये सांगितलं की 31 जानेवारीला सगळ्या निवडणुका पूर्ण करून रिपोर्ट घेऊन या. मग कोणाकोणाचं काय म्हणणं मी नंतर ऐकतो, कारण 3-3 4-4 5-5 वर्ष लोकनियुक्त सरकार नव्हती. तर त्याच्यात ओबीसी आरक्षण हा एक विषय होता. सुप्रीम कोर्टात बराच काळ केस चालली. सरकारने त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा ओबीसीचा सर्वे केला. मग त्यातून सुप्रीम कोर्टाने ओबीसी रिझर्वेशन मान्य केलं. पण आता सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की आता बास झालं बाबा, निवडणुका घ्या. म्हणून मग आम्ही गावोगाव कार्यकर्त्यांची तयारी मेळावे, विजय संकल्प मेळावे सुरू केले. कोल्हापूर जिल्ह्याचे आम्ही 2-3 भाग करतो, शहर वेगळं आणि ग्रामीणचे 2. त्यातल्या ह्या जिल्ह्याचा आज मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की महायुती म्हणून, पण महायुतीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि 10 पंचायत समिती असतात, त्या 10 पंचायत समित्यांवर महायुतीचा सभापती, जवळजवळ 14 का 17 नगरपालिका आपल्या जिल्ह्यात, 17 ते 17 नगरपालिकांचे नगराध्यक्ष महायुतीचे आणि 2 महानगरपालिका असतात कोल्हापूर, इचलकरंजी, तर दोन्ही महानगरपालिकेचे महापौर हे महायुतीचे व्हावे, त्यासाठी सगळ्यांनी सर्वदूर प्रयत्न केले. जिल्हा परिषद झाली की सगळ्यांनी नगरपालिका लागेल, नगरपालिका झाल्या की जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका लागेल, असा आम्ही संकल्प केला आहे. आणि आम्ही हवेतलं काही बोलत नाही. जी सभागृह विसर्जित झाली त्यात आम्ही बऱ्यापैकी कुठे महापौर, कुठे जिल्हा परिषद अध्यक्ष होतो.
2019 आपण उल्लेख केला आणि कालचक्राचा सुद्धा उल्लेख केला. तोही एकदा आहेत पुण्यामध्ये, त्यावर दादा बोलत आहेत, पण गौतमी पाटीलच्या प्रकरणामध्ये
मला रोहित पवारनी शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश जायवळ विषयामध्ये मी काय केलं ते काय जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली का? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
आज SANGLI मध्ये शरद लाड.
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहे, पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी डीसीपीला असं म्हटलं की या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी करावा.
SANGLI मध्ये काही पक्ष.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.